नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आमदार जितेंद्र आव्हाड काय म्हणाले पोस्टमॉर्टम रिपोर्ट बाबत, बातमी बघत रहा शेवटीपर्यंत.
हेच आम्हाला समजलेलं. माझ्याकडे हा पोस्टमार्टम रिपोर्ट जो तीन तीन डॉक्टरनी सही करून पाठवलेला आहे सोळा बारा दोन हजार चोवीसला, डी एम नंबर आहे एकोणतीसशे दोन हजार चोवीस. त्याच्यामध्ये आपल्याला दिसेल, मी आपल्यालाही देतोय, shock following multiple injuries, shock following multiple injuries म्हणजे धक्का बसला, धक्का, मल्टिपल इंजरीजचा धक्का बसला. मल्टिपल इंजरीज जुन्या होत्या असं काहीतरी सांगितलं आतमध्ये, पण धक्का पाच वर्षाच्या जखमांचा धक्का आज बसला का त्यांना? ते आपण काय बोलतो, श्वासोच्छवासाचा त्रास झाला, ब्रेथलेसनेस, काय व्हिडिओ शूटिंग, काय म्हणजे क्लिपिंग, काय किती वाजता झाला, कारण का त्याला आणलं तेव्हा तो मृत होता त्या हॉस्पिटलमध्ये. तर ह्याच्याबद्दल काय शासनाकडनं काय अहवाल, हे हे खरं आहे का खोटं आहे, हे एवढं एवढं शासनाने जाहीर करावं. जर आता पोस्टमार्टम रिपोर्ट पण शासन खोटा काय जो उलटा फिरवून सांगणार असतील तरी अतिशय वेदनादायी बाब आहे. आणि अजूनही मी म्हणतो, क्या गरीबों की जान जान नहीं होती सेठ. गरीबाच्या जीवाला काही किंमतच नाही का आपल्या महाराष्ट्रात? आता त्या संतोष देशमुखला असाच फेकून दिलाय, या सूर्यवंशीलाही असाच फेकून दिलाय, कसं चालेल? सूर्यवंशीला मारहाण कोणी केली, कशी झाली, तो मेला कसा, हे प्रश्न आम्ही विचारतो तर मला उत्तर हवी आहेत. जर तो म्हणतायत की ज्युडिशियल कस्टडीमध्ये मेला, म्हणजे पोलीस कस्टडीमध्ये नाही मेला, म्हणजे जेलमध्ये मेला, त्या जेलमध्ये रात्रभर काय झालं याची माहिती द्यावी लागेल ना. अहो जेलमध्ये मेला असेल न्यायालयीन कस्टडीत तर अजून धोकादायक आहे की त्याला मारलं कोणी. आणि हे आम्ही नाही म्हणत आहे, हे शल्य चिकित्सक म्हणतायत की त्याला झालेल्या मारहाणीमुळे धक्का, म्हणजे त्याला शॉक बसला आणि तो मेला. आम्ही नाही म्हणत आहे. महाराष्ट्राला इतकं खोटं सांगण्याचं काम शासनाने करू नये. हा सूर्यवंशी काय आमचा नातेवाईक नाही, पण या मातीत जन्मलेला जो जो आहे, ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होईल तिथे तिथे शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने चालणारे आमच्यासारखे कार्यकर्ते हे उभे राहतील. संतोष असेल नाही तर तो सोमनाथ असेल.
आम्ही त्यांच्यासाठी उभे राहू आणि शासनाची दोन हात करण्याची आमची तयारी आहे. पुराव्यानिशी हा पुरावा आहे आणि हा पुरावा खोटा आहे असं शासनाने बाहेर येऊन सांगावं.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.